एकट्याच दत्ता भाऊ, हे काय बरोबर नाही बरं का?
दत्ताभाऊ एकटा नाही.
होय राव.
बस काय आता.
ड्रायव्हर आहे का? एकट्याच दत्ता भाऊ, हे काय बरोबर नाही बरं का?
दत्ताभाऊ एकटा नाही.
होय राव.
रोल.
अ, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या क्षेत्रात पावसाचं प्रमाण खूप असतं, त्यामुळं आम्ही पंधरा जूनपासून पंधरा ऑक्टोबरपर्यंत पर्यटन हे बंद ठेवतो.
रोल.
नमस्ते, मी वनरक्षक कविता सावंत. मी ह्या चांदोली नॅशनल पार्कमध्ये चार वर्ष झालं काम करते. आमचं हे नॅशनल पार्क सदाहरित, ह्या नॅशनल पार्कचं वैशिष्ट्य म्हणजे हे सदाहरित वने आहेत इथं. आणि आजपर्यंत पंधरा ऑक्टोबर ते पंधरा जूनपर्यंत सात हजार पर्यटकांनी भेट दिली ह्या नॅशनल पार्कला. बऱ्याच प्राण्यांचं दर्शन पण होतं आपल्याला, पण द प्राण्यांच्यापेक्षा आपल्याला निसर्ग हा खूप म्हणजे उत्साहित करण्यासारखा आहे.
अति पावसाळा असतोय.
प चांदोली पर्यटन बंद करण्याचं कारण म्हणजे पंधरा ऑक्टोबरला आपण सुरू करतो, पंधरा जूनला आपण बंद करतो, कारण हे क्षेत्र खूप पावसाचं असल्यामुळं वाहनांना थोडा प्रॉब्लेम येऊ शकतात, त्यासाठी हे बंद ठेवलं जातं. पंधरा जून ते पंधरा ऑक्टोबरपर्यंत बंद राहतं.